नागोठणे शहरातील कोळीवाडा येथील मटन व चिकन मार्केट 50 वर्षांपूर्वी बांधले होते. त्यानंतर 1989 साली झालेल्या महापुरात या इमारतीचे नुकसान झाल्याने 1990 साली नवीन इमारत बांधण्यात आली. यावर्षी जानेवारी महिन्यात या इमारतीचा काही भाग कोसळला होता. ग्रामपंचायतीने चिकन आणि मटन विक्रेत्यांना तात्काळ नोटीस देऊन मार्केट खाली केले आणि इमारतीचे पाडकाम करण्यात आले. सद्यस्थितीत या इमारतीच्या शेजारीच चिकन व मटण विक्रेते आपला व्यवसाय करीत आहेत. मात्र या तात्पुरत्या मिळालेल्या जागेत व्यवसाय करताना त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. उन्हाचा तडाखा हा ग्राहक आणि व्यावसायिक या दोघांना बसत असून आगामी येणाऱ्या पावसाळ्यात सुद्धा व्यवसायावर परिणाम होणार आहे. ग्रामपंचायतीने चिकन व मटण विक्रेत्यांना इमारतीकरिता 25 लाखाचा निधी मंजूर झाला असल्याचे सांगतानाच हा निधी अपुरा असून पुरेसा निधी लवकरात लवकर उपलब्ध करून इमारतीचे बांधकाम सुरू करण्यात येईल असे सांगितले. पावसाळ्यातील समस्यांचा विचार करता मटण व चिकन विक्रेत्यांना नवीन इमारतीची प्रतीक्षा लागून राहिली आहे.
नमस्कार, आपण नागोठणे कोळीवाड्यामध्ये आलेलो आहोत. इथे जे मटन मार्केट आहे त्या मटन मार्केटचं डिमोलेशन झालेलं आहे ग्रामपंचायतीकडून. त्या संदर्भात काही मटन विक्रेते आहेत, त्यांची समस्या आहे किंवा त्यांच्या संदर्भात काही चर्चा करायची आहे, त्या संदर्भात आपण इथे आलेलो आहोत. तर आपण इथे जे सदस्य आहेत त्यांना विचारणा करत आहोत. तर आपण आपलं नाव सांगा.
माझं नाव किरण गुरव आहे. त्या मार्केटमध्ये मी चिकनचा व्यवसाय करतो. तर मार्केट आता पडलेलं आहे आमचं मार्केट, म्हणजे जुनंच झालं ते इमारत, ती मार्केट पाडलेलं आहे, मार्केट पडलं आहे. ग्रामपंचायतीने आम्हाला सदर नोटीस देऊन मार्केट पाडून हे केलेलं आहे. आता नवीन मार्केट, नवीन इमारत करून ते आम्हाला देण्याचं उपलब्ध करून देणार आहेत. त्याच्याकरताना आता कसं झालेलं आहे, 2-3 महिने उरकून गेले त्या गोष्टीला, भरपूर दिवस झालेत. पण अजून काय त्या ग्रामपंचायतीकडे निधी आलेला आहे, पण आम्हाला कागदोपत्री असा नाही, निधी आहे पण तो निधी आहे तो कमी पडतो आहे, अपुरा पडतो आहे. अपुरा पडल्यामुळे इमारत तेवढी मोठ्या प्रमाणात ती होत नाही आहे. त्याकरताना आम्हाला ग्रामपंचायतीने बोलवून घेतलं, आम्हाला आश्वासन दिलं की आपल्याला थोडासा निधी अजून त्याच्यामध्ये यावा, निधी आला का तुम्हाला आम्ही समसम मार्केट इमारत तशी बनवून देणार आहोत म्हणून असं बोलणं.
आताच किरण गुरव यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तसेच मी इथे आपले दुसरे सदस्यसुद्धा आहेत, जावेद कुरेशी, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका मांडावी.
पंचायतने आम्हाला बोलवलं होता, मीटिंग घेतली होती, पण त्यांनी जसे पहिले जसे गाले होते त्या पद्धतीने गाले का बांधलेत म्हणजे बांधत नाही बोलतात. ते पहिले गाले 7 फुटाचे 7.5 फुटाचे गाले होते, ते बोलतात आता 6-6 फुटाचे करू, ते आम्हाला ते गाले ते जमणार नाही. पंचायतने आम्हाला बोलवला, पण आम्हाला निधी त्यांना आलेली आहे 25 का 26 लाखाची, ती त्यांच्या बजेटमध्ये बसत नाही. पण आमचा प्रयत्न त्यांना एवढाच आमचा सांगायचा आहे की त्यांनी निधी वाढून आणखीन आमच्यावरती लक्ष द्या आणि मार्केटाचं काम लवकरच्या लवकर करा.
आताच काही सदस्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. ग्रामपंचायतींनी जे डिमोलेशन केलेलं जे मटण मार्केट आहे त्या मार्केटच्या संदर्भात त्यांच्याशी ग्रामपंचायतीशी चर्चा झालेली आहे. तर मी इथे आमचे वाघमारे जे आहेत त्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनीसुद्धा आपले मत मांडायचं आहे.
ह्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कसा गाडीची व्यवस्था, हे गाडी याय जायला त्रास होते मग आणि पार्किंग वगैरे अशी व्यवस्था
हा, पार्किंग वगैरेची ती नाही चांगली व्हायला पाहिजे सगळी.
चांगली व्हायला पाहिजे. आणि लोक कचरा वगैरे असं हे गोष्टी आहेत.
आज आम्ही आज रस्त्यावर उभे आहोत.
रस्त्यावर टाकण्यापेक्षा एका साईडला ते जाऊ शकते.
आज आम्ही रस्त्यावर उभे राहिलेलो आहोत.
आज उन्हातान्हाचा आम्ही हा व्यवसाय करतो आहे. तर अशी इमारत झाली तर ती आम्हाला पण बरी पडेल आणि गिरायकांना पण सोयीस्कर पडेल.
सोयीस्कर.
आताच आपल्या सदस्यांनी, मटण विक्रेत्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या संदर्भात सांगायचं झालं तर जे मटण विक्रेते आहेत त्यांचं जे डिमोलेशन झालेलं आहे त्या मटण मार्केटचं, त्याला जवळजवळ 3 महिने झालेले आहेत आणि ग्रामपंचायतींनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की 25 लाखाचा निधी आलेला आहे, परंतु 25 लाखाचा निधी येऊनसुद्धा ते 18 गाले जे आहेत ते 18 गाले येथे होत दिसत नाही, कारण की जागा कमी पडत आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये निधी जास्त वाढून आपण घेऊ अशी ग्रामपंचायत त्यांना आश्वासित केलेलं आहे. मी जनोदयातर्फे ग्रामपंचायतीला विनंती करतो की आपण लवकरात लवकर या लोकांची समस्या लवकर, कारण की येणाऱ्या काळामध्ये आता या एक महिना राहिलेला आहे, पाऊस पडणार आहे, समोर आता ऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की जे गिराईक आहेत ते उभे राहू शकत नाही अशी परिस्थिती आहे. जे नागरिक आहेत तिथले त्यांचीसुद्धा म्हणजे त्यांनासुद्धा ह्या गोष्टीची एकदम त्रास होत आहे. तर या त्रासालासुद्धा लोक कंटाळले आहेत. म्हणून ग्रामपंचायतीला विनंती आहे की लवकरात लवकर जी निधी आलेली आहे, जे आपण आश्वासन दिलेलं आहे या लोकांना, त्याच्यात ते लेखी स्वरूपात आश्वासन द्यावं. तसेच आपण आमदार खासदार यांच्याकडूनसुद्धा लवकरात लवकर निधी आणून या लोकांना या समस्यातून मुक्त करावी अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.